नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यांमध्ये कांद्याला 4000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त भाव मिळत आहे आणि भावामध्ये अशी जर वाढ सुरू राहिली तर येत्या काळामध्ये कांद्याचा भाव हा 5000चा टप्पा देखील पार करेल. आणि हे भाव कालचे म्हणजेच 26 जूनचे आहेत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये सर्व बाजार समित्यांमध्ये चांगली वाढ होत आहे आणि त्यासोबतच आवक देखील वाढत आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला 4000 रुपयांपेक्षा जास्त भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 12,517 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2600 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पेन, आवक आलेली आहे 210 क्विंटलची, किमान दर आहे 4000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील बाजार समिती आहे रामटेक, आवक आलेली आहे 10 क्विंटलची, किमान दर आहे 4000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.